मिळवून देण्यामध्ये सर्वात जास्त आहे तुमचा वाटा, म्हणूनच मी काढलेला आहे अनेक लोकांचा काटा. ठीक आहे, काटा काढण्याचा विषय नाही आहे, परंतु ठीक आहे. तर आपल्या सगळ्यांना या पद्धतीनं कामाला लागायचं आहे आणि आपल्याला रमाईचा जो उपप्रयोग आहे पंधरा मिनिटं बघायचं आहे. त्यामुळं या ठिकाणी या ठिकाणी सगळे गायरानवाले आलेले, थांब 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 बस, अरे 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 हां हा तर त्याला त्याला बसवतो आहे, बस बस बस. तर अशा पद्धतीनं आपण सगळेजण आमचे पत्रकार मित्र इथं आहेत, बाकीचे सगळे कोणी इलेक्ट्रॉनिक मीडियावाले कोणी दिसत नाहीत, म्हणजे इलेक्ट्रॉनिकवाले आले पाहिजेत वास्तविक आमच्या कार्यक्रमाला. गोरगरिबांचा कार्यक्रम आहे, त्याला इलेक्ट्रॉनिक मीडियानी येणं अत्यंत आवश्यक आहे. कोणते येत नाहीत, येणं नाही बरोबर नाही आहे, त्यामुळं ठीक आहे. तर आपण सगळे आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
या आभार.